राजस्थान येथील किशनगड हे मार्बल निर्मितीचं माहेरघर म्हणून संपूर्ण भारतात सुप्रसिद्ध आहे. भारतातील अनेक राज्यात आणि शहरात याच ठिकाणाहून मार्बलचा पुरवठा करण्यात येतो. किशनगडमध्ये मार्बल व्यवसाय हे बहुतेक लोकांची उपजीविका असून कमी किमतीत असलेले मार्बल बाजारानं सुसज्ज आहे. राजस्थानमधील अजमेर शहरापासून अवघ्या 30 किलोमीटर आणि जयपूरपासून 130 किलोमीटर अंतरावर वास्तव्य असलेले किशनगड येथील डम्पिंग यार्ड त्याच्या सौंदर्यासाठी आणि नयनरम्य दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे. हे दृश्य पाहण्यासाठी देश विदेशातून अनेक पर्यटक येतात. या ठिकाणाला बर्फाची खाण असंही म्हणतात. संपूर्ण डम्पिंग यार्डमध्ये आपल्याला सर्वत्र पांढरा बर्फ दिसतो, जो बर्फाच्या ढिगाऱ्यासारखा दिसतो, पण हा खरा बर्फ नाही. मार्बल कारखान्यात मार्बल कापल्यावर निघणारी पावडर तेथील कारखानदार यांनी मोकळ्या भूखंडावर टाकण्यास सुरुवात केली. मात्र 2018 साली जेव्हा येथील परिसर मार्बलच्या ढिगांमुळे पांढरा शुभ्र बर्फासारखा दिसायला सुरुवात झाली, तेव्हा किशनगड मार्बल असोसिएशननं हा परिसर विकसित करून याचं रूप हुबेहूब काश्मीरसारखं करून दिलं. जेव्हा डम्पिंग यार्ड पाण्यानं भरलेलं असतं, तेव्हा पांढऱ्या चादरीत पाणी निळे दिसते. ही दृश्य पाहण्यासाठी आणि कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. यामुळे देश विदेशातील पर्यटकांची संख्या वाढण्यास सुरुवात झाली. किशनगड मार्बल असोसिएशननं या परिसरातील कायापालट करून दिलाय. येणाऱ्या पर्यटकांना डम्पिंग यार्डात प्रवेश देण्यासाठी किशनगड मार्बल असोसिएशनची परवानगी घ्यावी लागेल. ही एक सोपी प्रक्रिया आहे. त्यानंतर तुम्ही डम्पिंग यार्डात प्रवेश करू शकतात. डम्पिंग यार्डमध्ये सर्व प्रकारच्या हलक्या वाहनांना परवानगी आहे. या ठिकाणची कोणतीही प्रवेश फी, पार्किंग तसेच इतर कोणतीही फी वसूल केली जात नाही. मात्र कॅमेरे आणि ड्रोन कॅमेरे ठेवण्यासाठी परवानगी आवश्यक आहे, अन्यथा दंड आकारला जाऊ शकतो. पण मोबाईल फोन घेऊन जाण्यासाठी परवानगीची गरज नाही. अनेक जोडपे लग्नापूर्वीचे फोटो, विविध प्रकारची फिल्म तसेच इतर शूटिंग यासाठी योग्य ती फी घेतली जाते. अनेक बड्या कलाकारांनी येथे चित्रपट शूट केले असून अनिल कपूरच्या थार या चित्रपटाचं चित्रीकरण याच ठिकाणी झालं असून सुंदर लोकेशनमुळे कॉमेडियन कपिल शर्माच्या किस किससे प्यार करू या चित्रपटाचं शूटिंगही किशनगड डम्पिंग यार्डात झालंय. सोनाक्षी सिन्हा, प्रभुदेवा, सपना चौधरी आणि इतर चित्रपट कलाकारांनी येथे अल्बम शूट केलेत. या स्थळी दररोज 1 ते 2 हजार पर्यटक भेट देत असतात, तर सुट्टीच्या दिवशी 3 ते 4 हजार पर्यटक आवर्जून भेट देतात. डम्पिंग यार्डात सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत भेट देण्याची उत्तम वेळ आहे. तसेच हिवाळ्यातही तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकतात. पाण्याची आणि शौचालयाची सुविधाही गार्डन देखील किशनगड मार्बल असोसिएशननं उभारलं आहे. भविष्यात हा परिसर आणखीन आकर्षक बनविण्याचे किशनगड मार्बल असोसिएशनचा मानस असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी SR Sharma यांनी सांगितलंय.
मी नाशिकवरून आलो, महाराष्ट्र नाशिकवरनं अजमेर शरीफ दर्शनासाठी. तिथून मी मित्रांसंगत आल्यानंतर मला कळालं का एक किशनगड म्हणून ठिकाण आहे, ते डम्पिंग म्हणून एक ठिकाण आहे 37 किलोमीटर अंतरावरती. तर तिथं मी फिरण्यासाठी आलो आहे माझ्या फॅमिली मित्रांबरोबर. तर इथं मला एक काश्मीरसारखीच फिलिंग आहे आणि इथं पर्यटक स्थळ आता थोडं आहे, फिरण्यासारखंच आहे. तर तुम्ही आले तर एकदा इथं जरूर या आणि इथं फिरून जा.
अजमेर येथे दर्शनासाठी आलो होतो. किशनगड इथे आज माहीत पडलं की तिथे डम्पिंग क्षेत्र आहे, त्यामुळे तिथे काश्मीरसारखं वातावरण तयार झालं आहे. इथे येऊन जेव्हा आम्ही भेट दिली तर तिथे बघून आम्हाला सुद्धा तसंच वाटलं आणि इथे भरपूर पर्यटक येत आहे आणि याला पर्यटकीय स्थळ हा तयार झालेला आहे.
राजस्थानच्या या ठिकाणी मार्बलपासून निघणारी पावडर ठिकठिकाणी टाकल्यामुळे बर्फांसारखे डोंगराचे थवे तयार होऊन काश्मीर आणि शिमलासारखं स्वरूप तयार झालंय. अनेक पर्यटक कुटुंबियांसह या ठिकाणी येऊन काश्मीर शिमलाचे आनंद लुटतात. राजस्थानच्या या काश्मीरमध्ये आनंद लुटताना घड्याळाचे काटे कधी पुढे सरकून जातात हे आम्हाला अजिबात कळत नाही. अफजल पठाण, Disha News, नाशिक.